भारतीय संस्कृतीमध्ये रावणाचं दहन आज केलं जातं. असा समज आहे आपल्या समाजामध्ये की आज अहंकारी वृत्ती, मत्सर, द्वेष, राग, लोभ असणाऱ्या व्यक्तीचा किंवा त्या शक्तीचा नाश केला जातो, म्हणून आपल्या संस्कृतीमध्ये रावणाचं दहन हे केलं जातं. गेल्या कित्येक दिवसापासून महाराष्ट्रामध्ये वेगवेगळे प्रश्न प्रलंबित आहेत. काल परवा झालेला ओला दुष्काळ सरकारला कित्येकदा विरोधी पक्ष असो किंवा इतर सगळ्या घटकाकडून, शेतकऱ्यांकडून वारंवार विचारणा केली जाते की तुम्ही ओला दुष्काळ कधी जाहीर करणार, पण सरकार ते करायला तयार नाहीये. वोट चोरी करून आलेलं हे सरकार निवडणूक आयोग, ईडी, सीबीआय याच्या माध्यमातून या ज्या संस्था आहेत त्या संस्थांवर दबाव आणून भारतातल्या सगळ्या केंद्रीय संस्था या विस्कळीत केल्या जात आहेत. आणि त्याच्यामुळे अनेक प्रश्न असताना सुद्धा सरकार कोणत्याही गंभीर प्रश्नांवर बोलत नाही, उलट त्याला बगल देण्याचा प्रयत्न करतंय. आपण पाहत असाल तर आज हा रावण आहे, दशमुखी रावण. याच्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर न करणारं सरकार, काही दिवसांपूर्वी भारताची जी जनभावना होती की भारत आणि पाकिस्तानची क्रिकेट मॅच खेळवली जाऊ नये, ती सुद्धा खेळवण्याचा प्रयत्न आपल्या सरकारद्वारे झालाय, ती थांबवली गेली नाही. त्यासोबतच मरणासन्न असलेल्या शेतकऱ्यांकडे एसबीआय मार्फत केला जाणारा तगादा की शेतकऱ्यांकडनं कर्ज वसुली केली जाते, देशात बोकाळलेला भ्रष्टाचार आणि महागाई, बेरोजगारी. आज इथे युवक आहेत, युवकांच्या हाताला रोजगार नाहीये आणि त्याच्यामुळे युवक सुद्धा या सरकारवर नाराज आहेत. शेतमालाचे कोसळलेले दर, कांदा, गहू, सोयाबीन, ऊस यासह सगळ्या पिकांचे दर आता कोसळलेले आहेत. इकडे तुम्ही पाहाल, बेताल वक्तव्य करणारे काही नेते आणि मंत्री आहेत, यांना सरकार पाठीशी घालतंय. आणि जर कोणी एखादा प्रश्न केला की आम्हाला मदत कधी करणार आहेत, आपले मुख्यमंत्री औसामध्ये गेले होते आणि तिथे त्यांना प्रश्न केला की आम्हाला मदत कधी करणार आहात, तर ती मदत न करता, त्या त्या प्रश्नाचं उत्तर न देता त्याच्यावर कारवाई करण्याचा प्रयत्न झाला, त्याला पोलिसांकडनं बाजूला केलं गेलं. आणि त्यामुळे आणखी एक प्रश्न जर तुम्ही पाहिला तर मराठा आणि ओबीसी आरक्षणाचा वाद सरकारमार्फत लावला गेलाय. दोघांनाही कोणत्याही प्रकारचं सोल्युशन किंवा समाधान सरकारकडनं मिळत नाहीये. आणि पर्यायाने आम्ही आज हा अहंकारी सरकार रूपी रावण आज जाळण्याचा प्रयत्न करतोय आणि तो आपण आता थोड्याच वेळात त्याचं दहन करू. आज हा अहंकार रूपी रावण आम्ही जाळून सरकारला एक मेसेज देऊ इच्छितोय की तुम्ही किती बलशाली असाल, शक्तिशाली असाल, पण आज सत्याचाच विजय कधीतरी निश्चित होईल. असत्यावर सत्याचा आणि अधर्मावर धर्माचा विजय होईल. धन्यवाद.